एक मुलगा एकदा विवेकानंदांच्याकडे गेला आणि विवेकानंदांना त्यांनी विचारलं की आयुष्यामध्ये आई आणि वडील तितकेच महत्वाचे, पण आईचेच पांग फेडता येत नाहीत, आईचे ऋण फेडता येत नाहीत असं लोक का म्हणतात? स्वामीजी म्हणाले, या प्रश्नाचं उत्तर मी तुला नक्की देतो, पण त्याआधी एक काम कर. विवेकानंदांनी 1 किलोभर वजनाची एक मातीची वीट घेतली. ती वीट त्या मुलाच्या हातात दिली आणि सांगितलं, तुझ्या कमरेचा शेला सोड, त्या शेल्यामध्ये ही वीट गुंडाळ, ती तुझ्या पोटावरती व्यवस्थित बांध, घरी जा. 9 तास तुला जे काही काम करायचं आहे ते सगळं काम कर आणि बरोबर 9 तासांनी परत ये. पोटावरचं हे ओझं सोडूयात आणि तुझ्या प्रश्नाचं उत्तर लगेच तुला मी देईन. मुलानं ती वीट बांधली आणि तो घरी गेला. आता पोटावर ओझं घेऊन त्याला झोपता येईना, पोटावर ओझं घेऊन त्याला जेवता येईना, श्वास घेणं अवघड झालं, कोणतीही कृती त्याला करता येईना, तो अस्वस्थ झाला. आणि 9 तासांनी स्वामीजींनी बोलवलेलं होतं, पण बरोबर 3 तासांनी तो परत स्वामीजींच्याकडे आला आणि स्वामीजींना म्हणाला की स्वामीजी.